I P एलमध्ये पाच वेळा ट्रॉफी जिंकणारे दोन संघ म्हणजे Mumbai indians आणि चेन्नई सुपर किंग्स. मात्र दोन हजार पंचवीसच्या पर्वात या दोन्ही संघांची परिस्थिती फारच बिकट झाली आहे. पाच सामन्यानंतर मुंबईच्या संघाला केवळ एका सामन्यात विजय मिळवता आला आहे. मुंबईचा संघ मागील पर्वात पॉइंट्स टेबलमध्ये तळाशी राहिला होता. तशीच परिस्थिती सध्या दिसत आहे. केवळ दोन पॉइंट्ससह मुंबई सध्या पॉइंट्स टेबलच्या तळाशी असलेल्या चार संघामध्ये आहे. अजूनही मुंबईचे अनेक सामने बाकी असले तरी चाहत्यांना मुंबई प्ले ऑफसाठी क्वालिफाय होईल का, असा प्रश्न पडला आहे. मुंबईची सध्याची परिस्थिती पाहता खरोखरच ते चौदा सामन्यानंतर पात्र ठरू शकतात की नाही, तेच आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, मुंबईचा संघ कमबॅकसाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळेच काही लागोपाठ विजय मिळवल्यास मुंबईचा संघ पुन्हा दमदार पुनरागमन करू शकतो. याबद्दल I P एलचा इतिहास सर्व चाहत्यांना ठाऊक आहे. अर्थात सध्या तरी मुंबईची पुढील वाटचाल थोडी खडतर दिसत आहे. मुंबई प्ले ऑफ खेळणार की नाही हे पुढील सामन्यामध्ये त्यांचे महत्त्वाचे खेळाडू कसे खेळतात यावर अवलंबून आहे. तसेच मुंबईला काही महत्त्वाचे सामनेही जिंकावे लागणार आहेत. मुंबईला प्ले ऑफमध्ये पात्र होण्यासाठी किमान सोळा गुणांची म्हणजे आठ विजयांची आवश्यकता आहे. म्हणजेच आता मुंबईला उर्वरित नऊ सामन्यांपैकी सात सामने तरी जिंकावे लागणार आहेत. त्यांना पुढील काही सामन्यामध्ये दिल्ली, गुजरात, पंजाबसारख्या तगड्या संघांचा सामना करायचा आहे. या सामन्यामध्ये त्यांना मोठ्या फरकाने विजय मिळवणं गरजेचं आहे. तर त्यांना यासह रन रेटवरही त्यांना लक्ष द्यावं लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबई पलटण या हंगामात कमबॅक करेल का? ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.